शिवसेनेचे कार्यालय पाडणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील आठ वर्ष एकाच ठिकाणी कशा आहेत? आता स्मृती पाटील यांच्या अनधिकृत मालमत्तेचा सातबारा काढणार आहे, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिला. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयावर शिवसैनिकांनी मोर्चा काढून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. मिरज शहरातील सर्व अतिक्रमण पंधरा दिवसात काढली नाहीत तर शिवसेना स्टाईलने आंदोलन केलं जाईल, असा इशाराही विभुते यांनी दिला. मिरजेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क कार्यालय महापालिकेने पोलीस बंदोबस्तात काढलं होतं. यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी आज महापालिकेच्या मिरज येथील विभागीय कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार निदर्शने केली. यावेळी निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली. उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आलं. प्रशासनाने राजकीय दबावापोटी शिवसेनेचे कार्यालय पाडलं. सत्तेचा माज आलेलं प्रशासन चुकीच्या पद्धतीने काम करत आहे. यापुढे शहरातील सर्व अतिक्रमण काढण्याचं धाडस अधिकाऱ्यांनी दाखवावं, असंही संजय विभुते यांनी यावेळी सांगितलं. यावेळी तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, बजरंग पाटील, चंद्रकांत मेंगुरे, संजय काटे, विशालसिंग राजपूत, ऋषिकेश पाटील, केदार गुरव, मयूर घोडके, महादेव मगदुम, विराज बुटाले, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, शकील पिरजादे, बबन कोळी, संदीप वणमोरे, दिलीप नाईक, कुबेर सिंह राजपूत, बबन गायकवाड, सुहाना नदफ, शाकीर जमादार, सुगंधा माने, सुहाना माळी, सुरेश साखळकर, प्रभाकर गोरे, शुभम जानवेकर, सचिन कोरे आणि महेश दोडमणी हे उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत त्रेसष्ट वीस आणि त्रेसष्ट एकोणीस सर्वे नंबरची जागा असताना देखील शिवसेनेचं कार्यालय आमच्या हक्काच्या जागेत असताना सुद्धा देखील कुणाचाही तक्रारी अर्ज नसताना आमच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये उभं राहिलेलं संपर्क कार्यालय या प्रशासनानं मुजोरी पद्धतीनं प्रशासनाच्या बळाचा वापर करून परवाच्या दिवशी काढलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं. सत्तेचा माज कसा असावा हे त्या ठिकाणी परवा प्रशासनानं दाखवून दिलं आणि म्हणून या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी, या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी मिरजेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण असताना सुद्धा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचंच कार्यालय कसं दिसलं, याचाच अर्थ प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय हे आमच्या लक्षात आले आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. पालकमंत्र्यांनी कसे आदेश दिले, सरकार बळाचा वापर कशा पद्धतीने करतंय हे सुद्धा आमच्या लक्षात आले. मी फक्त एवढंच सांगतो, ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्या पाटील मॅडम इथं आठ वर्ष कशा तळ ठोकून आहेत, कुणाच्या वरद असताना तळ ठोकून आहेत, कुणाचा पाठिंबा त्यांना आहे, अनधिकृत प्रॉपर्टी त्यांनी किती केलेत, त्याचा सगळा सातबारा आम्ही काढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिवसेनेच्या शेपटी उपाय दिलाय, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलनं तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं कुठलाही तक्रार अर्ज नसताना तुम्ही कार्यालय जमीनदोस्त केलं, शिवसेनेच्या भावनांना हात घातलाय तुम्ही, शिवसैनिक कदापि गप्प बसणार नाही. आज फक्त आम्ही निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मिरजेतली जेवढे अतिक्रमण आहेत, ज्या सक्षम अधिकारी म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि ज्या तत्परतेनं तुम्ही शिवसेनेचं कार्यालय जमीनदोस्त केलं त्याच तत्परतेनं मिरजेतले अतिक्रमण काढा, अन्यथा शिवसेना स्टाईल नाही त्या पंधरा दिवसामध्ये मोर्चा काढून शिवसेना काय असते ते आम्ही शंभर टक्के दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतो आणि सरकारला सांगतो, सरकार बदलत असतात. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार येईल त्यावेळेला सबका हिसाब होगा आणि तो चुकता केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही.
नसताना तुमचं ऑफिस पाडलं, मात्र बऱ्याच ठिकाणी लेखी तक्रारी असून, आदेश असून कारवाई केली जात नाही.
तेच मॅडमना आता आम्ही म्हणलं, तुम्ही या विभागाच्या मुख्य आहात, तुमच्याकडं अधिकृत लेखी तक्रारीचे अर्ज भरपूर आहेत, समजा ते आमच्या डोळ्याच्या माघारी असतील, आम्ही आज लेखी तक्रार देतोय की मिरजेमधले सगळे अतिक्रमण तुम्ही काढून टाका. बघूया आता प्रशासन याच्यावर तक्रार अर्जावर किती दखल देते. तुम्ही कुठलाही तक्रार अर्ज नसताना परवा दिवशी कारवाई केली, आता लेखी आदेश असत, लेखी आमचा अर्ज असताना सुद्धा कारवाई तुम्ही जर नाही केली, याचाच अर्थ तुम्ही कुणाच्या दबावाने काम करताय किंवा किती सक्षमपणे काम करताय हे आम्हाला येणाऱ्या काळात दिसून येईल.